सांगलीत कृष्णा नदीची इशारा पातळीकडे वाटचाल सध्या सुरू आहे. कृष्णा नदीनं 37 फूट पातळी ओलांडली तर कोयना धरणातून मोठ्या प्रमाणात विसर्ग हा सध्या सुरू आहे आणि त्यामुळं कृष्णा नदीनं 37 फुटाची पातळी ओलांडली आणि आता इशारा पातळीकडे वाटचाल ही सुरू आहे.
सांगलीमध्ये काल रात्री मुसळधार पाऊस पडलेला आहे. तसेच सांगली जिल्ह्यातील चांदोली पाणलोट क्षेत्रामध्ये देखील अतिवृष्टी झालेली आहे. त्यामुळे कृष्णा आणि वारणा या दोन्ही नद्यांच्या पाणी पातळीमध्ये सातत्याने वाढ होत आहे. आता आपण सध्या सांगलीतील कृष्णा नदीवर ऐरोली पुलाजवळ या ठिकाणी आहोत आणि या ठिकाणी कृष्णेची पाणी पातळी 37 फुटापर्यंत पोहोचल्याचं आपणास पाहावयास मिळते. कृष्णा नदीची पाणी इशारा पातळी ही 40 फुटावर आहे. अवघ्या 3 फूट याची पातळी आता कमी आहे आणि 40 फुटानंतर याची इशारा पातळी आहे. त्यामुळे आता सांगली शहरामध्ये पाणी शिरण्यास देखील सुरुवात झालेली आहे. सांगली शहरातील सूर्यवंशी प्लॉट असेल, काकानगर असेल, दत्तनगर, शिवमंदिर परिसर, इनामदार प्लॉट या सर्व परिसरामध्ये आता पाणी शिरण्यास सुरुवात झालेली आहे. काल रात्रभरच शिराळा तालुक्यातील चांदोली धरण पाणलोट क्षेत्रामध्ये अतिवृष्टी झालेली आहे. 168 मिलीमीटर इतका पाऊस चांदोली पाणलोट क्षेत्रामध्ये झालेला आहे. तसेच आपण जर आता पाहिलं तर कृष्णा नदीची पाणी पातळी इकडे वाढत असताना यामध्ये स्टंटबाजी देखील सुरू असल्याचं आपल्याला पाहावयास मिळते. आयरून पुलावरून काही तरुण गेल्या 2 ते 3 दिवसापासून कृष्णा नदीमध्ये उडी घेऊन स्टंटबाजी करत असल्याचं आपणास पाहावयास मिळतं. आता देखील आपण हीच दृश्य आपण पाहत आहात. काही 4 ते 5 जे तरुण आहेत त्यांनी आता कृष्णा नदीमध्ये उडी घेतलेली आहे आणि ते आता पोहण्यास देखील आनंद घेत आहेत. 15,500 क्युसेक पाण्याचा विसर्ग वारणा नदी पात्रामध्ये करण्यात येणार आहे. तर कोयना धरणातून देखील विसर्ग वाढवण्यात आला आहे. सकाळी 7 वाजल्यापासून 30,000 क्युसेक पाण्याचा विसर्ग कोयना नदीमध्ये करण्यात येणार आहे. त्यामुळे कृष्णा आणि वारणा या दोन्ही नद्यांच्या पाणी पातळीमध्ये पुन्हा एकदा वाढ होणार आहे. त्यामुळे आता सांगलीला पुराचा धोका निर्माण झालेला आहे. कॅमेरामॅन योगेशसह स्वप्नील पाटील, pudhari news, Sangli.
पुढची बातमी सुद्धा सांगली जिल्ह्यातूनच. कृष्णा नदीच्या पुरात पोहण्यासाठी गेलेला तरुण अडकल्याची ही बातमी. पुरात अडकलेल्या तरुणासाठी वाचवण्यासाठी आता अर्धा तास रेस्क्यू ऑपरेशन सुरू आहे. तरुणाला वाचवण्यासाठी गेलेले अन्य तिघ तरुण हे सुद्धा अडकलेले आहेत आणि त्यामुळे गोंधळ निर्माण झाला होता. अखेर लाईफ जॅकेटच्या मदतीनं अर्धा तासानंतर पुरात अडकलेल्या तरुणाला बाहेर काढण्यात यश आलेलं आहे. ही बातमी आपण पाहतोय सांगलीमधून. कृष्णा नदीच्या पुरात पोहण्यासाठी गेलेला तरुण हा अडकला होता आणि अर्ध्या तासानंतर त्याला बाहेर काढण्यात यश आलंय.
सांगलीमध्ये काल रात्री मुसळधार पाऊस पडलेला आहे. तसेच सांगली जिल्ह्यातील चांदोली पाणलोट क्षेत्रामध्ये देखील अतिवृष्टी झालेली आहे. त्यामुळे कृष्णा आणि वारणा या दोन्ही नद्यांच्या पाणी पातळीमध्ये सातत्याने वाढ होत आहे. आता आपण सध्या सांगलीतील कृष्णा नदीवर ऐरोली पुलाजवळ या ठिकाणी आहोत आणि या ठिकाणी कृष्णेची पाणी पातळी 37 फुटापर्यंत पोहोचल्याचं आपणास पाहावयास मिळते. कृष्णा नदीची पाणी इशारा पातळी ही 40 फुटावर आहे. अवघ्या 3 फूट याची पातळी आता कमी आहे आणि 40 फुटानंतर याची इशारा पातळी आहे. त्यामुळे आता सांगली शहरामध्ये पाणी शिरण्यास देखील सुरुवात झालेली आहे. सांगली शहरातील सूर्यवंशी प्लॉट असेल, काकानगर असेल, दत्तनगर, शिवमंदिर परिसर, इनामदार प्लॉट या सर्व परिसरामध्ये आता पाणी शिरण्यास सुरुवात झालेली आहे. काल रात्रभरच शिराळा तालुक्यातील चांदोली धरण पाणलोट क्षेत्रामध्ये अतिवृष्टी झालेली आहे. 168 मिलीमीटर इतका पाऊस चांदोली पाणलोट क्षेत्रामध्ये झालेला आहे. तसेच आपण जर आता पाहिलं तर कृष्णा नदीची पाणी पातळी इकडे वाढत असताना यामध्ये स्टंटबाजी देखील सुरू असल्याचं आपल्याला पाहावयास मिळते. आयरून पुलावरून काही तरुण गेल्या 2 ते 3 दिवसापासून कृष्णा नदीमध्ये उडी घेऊन स्टंटबाजी करत असल्याचं आपणास पाहावयास मिळतं. आता देखील आपण हीच दृश्य आपण पाहत आहात. काही 4 ते 5 जे तरुण आहेत त्यांनी आता कृष्णा नदीमध्ये उडी घेतलेली आहे आणि ते आता पोहण्यास देखील आनंद घेत आहेत. 15,500 क्युसेक पाण्याचा विसर्ग वारणा नदी पात्रामध्ये करण्यात येणार आहे. तर कोयना धरणातून देखील विसर्ग वाढवण्यात आला आहे. सकाळी 7 वाजल्यापासून 30,000 क्युसेक पाण्याचा विसर्ग कोयना नदीमध्ये करण्यात येणार आहे. त्यामुळे कृष्णा आणि वारणा या दोन्ही नद्यांच्या पाणी पातळीमध्ये पुन्हा एकदा वाढ होणार आहे. त्यामुळे आता सांगलीला पुराचा धोका निर्माण झालेला आहे. कॅमेरामॅन योगेशसह स्वप्नील पाटील, pudhari news, Sangli.